काश्मीर फक्त नावच ऐकलं तरी शांत वाटतं. हिमाच्छादित शिखरे, हिरव्या डोंगररांग आणि हवेत ती ताजगीची गारवा. थांबा जरा, तुम्हाला वाटलं का काश्मीर म्हणजे फक्त गुलमर्ग आणि श्रीनगर? संपूर्ण जम्मू काश्मीरमध्ये अशी अनेक नयनरम्य ठिकाणं आहेत जी तुम्हाला भुरळ पाडतील. आजच्या वंडर फॅक्ट्सच्या भागात आपण जम्मू आणि काश्मीरमधील स्वर्गासारखी दिसणारी दहा सर्वोत्तम ठिकाणं शोधू. क्रमांक दहा, पहलगाम. पहलगामला अनेकदा शांततेचे स्वर्ग म्हणतात आणि विश्वास ठेवा, ते या नावाला योग्य ठरवते. लिद्दर नदीच्या किनारी तासनतास बसून राहणे म्हणजे जणू वेळच थांबून गेला आहे असे वाटते. हा भाग बॉलिवूड चित्रपटांसाठी लोकप्रिय शूटिंग लोकेशन आहे आणि बेताब व्हॅलीचे नावही बेताब या चित्रपटावरूनच आले आहे. यामुळे इथल्या सौंदर्यात अजून जादू भरली जाते. साहसिक प्रेमींसाठी येथे ट्रेकिंग आणि कॅम्पिंगच्या संधी भरपूर आहेत. पहलगाम निसर्गाशी आत्म्याला शांत करणारा संबंध निर्माण करतो. हिरव्यागार निसर्ग, वाहणाऱ्या नद्या आणि बर्फाच्छादित डोंगरशिखर हे जम्मू आणि काश्मीरमधील सगळ्यात खास स्थळांपैकी एक आहे. क्रमांक नऊ, गुलमर्ग. गुलमर्ग याचा शाब्दिक अर्थ आहे फुलांची खोरं. पण एकदा तुम्ही बर्फाच्छादित शिखरे पाहिली की तुम्हाला वाटेल की तुम्ही एखाद्या परिकथेच्या जगात आहात. हे श्रीनगरपासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर आहे आणि टॅक्सी किंवा बसने सहज पोहोचता येते. हे ठिकाण थंडीतील मजेसाठी बनवलेलं आहे. स्कीइंग, स्नोबोर्डिंग आणि आणखी काय हवं, तुम्हाला प्रत्येक क्षण आवडेल. आणि गुलमर्ग गोंडोला ही जगातील सर्वात उंच केबल कार्सपैकी एक आहे. वरून पाहिल्यावर काश्मीर खोरे पाहणे म्हणजे जणू काही ढगांवर चालत असल्यासारखे वाटते. क्रमांक आठ, सोनमर्ग. शहराच्या गोंगाटापासून दूर जाऊन शांतता आणि नैसर्गिक सौंदर्यात बुडायचे, मग सोनमर्ग तुमचं नाव घेते. श्रीनगरपासून फक्त ऐंशी किमी अंतरावर असलेले हे ठिकाण अक्षरशः सोन्याची खीण असा अर्थ सांगते. सिंध नदीजवळील बर्फाच्छादित पर्वत आणि हिमनद्या थक्क करणाऱ्या आहेत. हे साहसप्रिय लोकांसाठी एक स्वप्नवत ठिकाण आहे. शांत वातावरण आणि निसर्गरम्य दृश्यांमुळे सोनमर्ग हे जम्मू काश्मीरमधील सर्वात मौल्यवान ठिकाणांपैकी एक आहे. तुम्ही इथे आल्यानंतर याला सोन्याची खीण का म्हणतात ते खरेच लक्षात येईल, कारण इथे निसर्ग आपला सर्वोत्तम तमाशा दाखवतो. ही अशी सहल आहे जी कायम तुमच्या आठवणीत राहते. क्रमांक सात, डल तलाव. काश्मीरचे सौंदर्य आणि संस्कृती अनुभवण्यासाठी डल तलाव हे उत्तम ठिकाण आहे. श्रीनगर विमानतळापासून फक्त वीस ते पंचवीस मिनिटांच्या अंतरावर हे शहराचे हृदय आहे. इथे हाऊसबोटवर राहणं खूप खास अनुभव असतो. सकाळी पहिले सूर्यप्रकाश जेव्हा पाण्यावर चमकतो तेव्हा तलाव जादुई होतो. आजूबाजूला पक्ष्यांचे गाणं आणि गार हवा असते तेव्हा ते एक स्वप्न असल्यासारखं वाटतं. डल तलाव हा निसर्ग, संस्कृती आणि शांततेचा दुर्मिळ संगम आहे. तुम्ही एकदा इथे आलात की काश्मीरच्या जादुई जगाचा भाग झाल्याचं वाटेल. ही आठवण आयुष्यभर जपून ठेवावी लागेल. क्रमांक सहा, लडाख. लडाखमध्ये त्याचं स्वतःचं आकर्षण आहे. लोक त्याला लहान तिबेट म्हणून ओळखतात. तिथे जाण्यासाठी तुम्ही श्रीनगर किंवा मनालीहून प्रवास सुरू करू शकता. पेंगोंग सरोवर आणि नुब्रा खोरे खरोखरच जादुई आहे. मठांची वेगळी संस्कृती आणि शांतता एक वेगळाच अनुभव देतात. रंगबेरंगी झेंडे आणि शांततेचं वातावरण यामुळे असं वाटतं की आपण दुसऱ्या जगात पाऊल ठेवलं आहे. लडाखमधील स्वच्छ रात्री आणि प्रदूषणमुक्त आकाश हे ताऱ्यांकडे पाहण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. आणि स्थानिक स्वाद चुकवू नका. थुकपा, मोमोज आणि बटर टी नक्कीच चाखा. लडाख हा तो ठिकाण आहे जिथे निसर्ग आणि आध्यात्मिकता उत्तम रीतीने एकत्र येतात. थोडे दिवस या डोंगराळ भागात घालवल्यास तुमची आत्मा ताजेतवाने होईल आणि आयुष्यभर आठवणी राहतील. क्रमांक पाच, कुपवारा. जर तुम्हाला गोंधळापेक्षा शांतता आवडत असेल आणि निसर्गाच्या कुशीत विश्रांती घ्यायची असेल तर ही जागा तुमच्यासाठी आहे. हिरवे वृक्ष, शांत खोल्या आणि शांत वातावरण यामुळे ते एक परिपूर्ण सुट्टी ठिकाण बनते. कुपवारा श्रीनगरपासून सुमारे नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. काश्मीरची खरी भावना अनुभवण्यासाठी कुपवारा भेट देणे आवश्यक आहे. लोक त्याला स्वर्गाचा दरवाजा देखील म्हणतात. येथे हिरवे जंगल, शांत तलाव आणि हिमाच्छादित शिखरे तुम्हाला मंत्रमुग्ध करतात. कुपवारा काश्मीरचा लपलेला खजिना आहे, जिथे सौंदर्य खरोखरच तुमचं मन जिंकतं. येथे असलेला वातावरण तुम्ही नेहमीच सोबत घेऊन चालाल. कुपवारा खोयात हरवणे म्हणजे निसर्गात हरवण्यासारखे आहे. क्रमांक चार, डोडा. डोडा हा जम्मू आणि काश्मीरमधील एक मोहक आणि शांत शहर आहे, ज्याला हिमालयाचा रत्न म्हणतात. हे जम्मूमध्ये सुमारे एकशे पंचाहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्हाला साहस आवडत असेल तर डोडा तुमचं ठिकाण आहे. चेनाब नदीमध्ये राफ्टिंगमुळे तुमच्या प्रवासाचा अनुभव गंभीरपणे वाढेल. हे ठिकाण अंतिम मिश्रण आहे, मनोहर निसर्ग, आध्यात्मिक स्थळे आणि रोमांचक गोष्टी. त्याचे शांत, प्रदूषणमुक्त वातावरण त्याला एक आदर्श सुट्टीचे ठिकाण बनवते. डोडा काश्मीरमधील अशा ठिकाणांपैकी एक आहे जिथे निसर्ग आणि साहस परिपूर्णपणे मिळतात. आणि तुम्ही कोणत्या प्रकारचे प्रवासी असाल तरीही तुम्हाला येथे काहीतरी खास मिळेल. डोडाला एक सफर असा आहे की तुमचं मन सहज सोडणार नाही. क्रमांक तीन, युसमार्ग. हे ठिकाण तुमच्या प्रियजनांसह शांततापूर्ण पिकनिकसाठी आदर्श आहे. त्याचे मनमोहक नैसर्गिक दृश्य आणि शांत वातावरण तुम्हाला पुन्हा पुन्हा येण्यास भाग पाडेल. युसमार्ग हे श्रीनगरपासून केवळ पन्नास किलोमीटरवर आहे. जेव्हा सकाळचा सूर्य खोयावर पडतो आणि हवा ताजी असते, तेव्हा सर्व काही सुवर्णरूप धारण करते. काश्मीरी चहा एक कप जरूर घ्या आणि स्थानिक पराठा ट्राय करा. युसमार्गचा अनुभव लपलेले स्वर्ग शोधल्यासारखा आहे. त्याच्या सौंदर्य आणि शांतीमुळे हे सहजपणे जम्मू आणि काश्मीरमधील सर्वात खास ठिकाणांमध्ये येते. प्रत्येक निसर्गप्रेमीने या ठिकाणाला आपल्या यादीत ठेवले पाहिजे. श्रीनगरपासून थोडकाच प्रवास असलेला युसमार्ग निसर्गप्रेमींसाठी स्वप्नसदृश आहे. येथेच्या ट्रेकिंग ट्रेल्स आणि घोड्यांच्या सफ्या तुम्हाला पुन्हा पुन्हा ओढतील. नंबर दोन, अरू व्हॅली. ही व्हॅली ट्रेकिंग आणि साहसप्रेमींसाठी स्वप्न सत्यात उतरण्यासारखी आहे. जम्मू आणि काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यात वसलेली अरू व्हॅली त्याच्या अप्रतिम नैसर्गिक मोहकतेसाठी आणि शांत परिसरासाठी ओळखली जाते. पहलगामपासून फक्त बारा किलोमीटरवर हे प्रत्येक अर्थाने निसर्गप्रेमींचं स्वर्ग आहे. अरू व्हॅलीच्या शांत आणि हिरव्या परिसरामुळे तुमची आत्मा ताजेतवाने होते. ते पिकनिक असो वा कौटुंबिक सहली, हे ठिकाण परिपूर्ण आहे. अरू व्हॅली ही जम्मू आणि काश्मीरमधील सर्वात सुंदर आणि शांत ठिकाणांपैकी एक आहे. त्याच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे, साहसाच्या भावना आणि शांत परिसरामुळे तुम्हाला पूर्णपणे मोहित करेल. कोणत्याही निसर्गप्रेमीसाठी येथेची यात्रा खरोखरच अविस्मरणीय ठरेल. नंबर एक, वुलार तलाव. वुलार तलाव आशियातील सर्वात मोठे ताजे पाण्याचे तलाव आहे आणि जम्मू आणि काश्मीरमधील सर्वात मनोहर नैसर्गिक आश्चर्यांपैकी एक आहे. जम्मू आणि काश्मीरमधील बुडगाम जिल्ह्यात लपलेले हे उंच डोंगर आणि अनंत हिरवळीने वेढलेले आहे. सिंहगडहून फक्त साठ किलोमीटर अंतरावर वुलारचे शांत पाणी अनन्य अनुभव निर्माण करतात. जेव्हा तुम्ही ते पाहाल तेव्हा तुम्हाला वाटेल की निसर्गाने या ठिकाणाला खरोखरच खास बनवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. तळ्यातील सौम्य लाटा आणि सभोवताली हिरवळ आपल्याला खोल शांततेचा अनुभव देतात. हे जम्मू आणि काश्मीरमधील सर्वात उत्तम सांभाळलेले रहस्य आहे. इथे भेट देणे म्हणजे निसर्गाची सर्वात मौल्यवान भेट, शांतता आणि सौंदर्य प्राप्त करणे सारखे आहे. श्वास रोखून टाकणारे दृश्य आणि आरामदायक वातावरण हे आपल्या प्रवासाच्या यादीत याला निश्चितच समाविष्ट करायला हवे. जम्मू आणि काश्मीरमधील हे दहा ठिकाणे स्वर्गसदृश आहेत. तुम्ही प्रवासाची योजना करत असाल तर त्यांना चुकवू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया एक टिप्पणी करा. आम्हाला तुमचे विचार ऐकायला आवडेल.
जर तुम्हाला ते आवडले तर लाईक बटण दाबायला विसरू नका. आपण सदस्यता घेऊ शकता आणि बेल आयकॉनवर टॅप करू शकता, ज्यामुळे आपण कोणतेही भविष्यातील व्हिडिओ चुकवणार नाही. आमच्या चॅनेलवरील इतर व्हिडिओ देखील पहा. पाहण्याबद्दल मनापासून धन्यवाद.